Welcome to our channel Swad Masti. नमस्कार, मी अश्विनी, swadmasti या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकदम झणझणीत आणि चविष्ट खानदेशी पद्धतीचं वांग्याचं भरीत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भरीत बनवण्यासाठी मी मोठे दोन वांगे जे हिरव्या रंगाचे येतात ते घेतले आहे आणि त्याला स्वच्छ धुवून आता तेलाचा हात लावून घेत आहे. तेल लावून झाल्यावर आपल्याला वांग्याला असे उभे कट देऊन घ्यायचे आहेत आणि वांग खराब आहे की नाही तेही बघून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं कट देऊन झाल्यानंतर त्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या भरून घेणार आहोत. या पद्धतीने आपण या लसूण पाकळ्या भरून घेऊ. आता आपलं वांगं भाजण्यासाठी तयार आहे. आता गॅसवर एक जाळी ठेवायची आहे आणि त्यावरती हे वांगे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवरच आपल्याला हे वांगे भाजायचे आहे, नाहीतर वांगे वरून काळे होतील आणि आतमध्ये कच्चेच राहतील. सर्व बाजूने वांगे पलटी करून आपल्याला ते छान भाजून घ्यायचे आहेत. अगदी आतमध्ये ते भाजले गेले पाहिजेत. वांगे भाजत आल्यानंतर ते पूर्णपणे मऊ पडायला सुरुवात होते. आता आपले वांगे भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि ते साईडला प्लेटमध्ये काढून घेऊयात. वांगे आता आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत आणि आतून व्यवस्थित ते चेक करून घ्यायचे आहेत. वांगे आता आपण सोलून घेऊया. त्याची जी वरची साल आहे जी काळी झालेली ती आता आपण काढून घेणार आहोत. साल पूर्णपणे काढून झाल्यानंतर आता आपण त्याचे देठही काढून घेतलेले आहे आणि आपण स्मॅशरने ते असे स्मॅश करून घ्यायचे. त्यातील लसूण आणि मिरच्याही यासोबतच आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. भरीत स्मॅश करून तयार आहे. आता आपण त्याला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायची आहे आणि त्यात आता आपण तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यावर त्यात जिरे टाकायचे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडेसे शेंगादाणे टाकून घेणार आहोत. शेंगादाणे थोडेसे तळल्यानंतर त्यात खोबऱ्याचे उभे पातळ काप आपण टाकून घेऊया आणि तेही तळून घेऊया. आता कांद्याची बारीक चिरलेली पात टाकून घेऊया आणि तीही चांगली परतून घ्यायची आहे.
कांद्याची पात पूर्णपणे परतले गेल्यानंतर त्यामध्ये आता लाल तिखट आणि हळद टाकून घेऊया आणि पुन्हा मिनिटभर आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. आता आपण चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. मीठही यामध्ये मिक्स करून घेऊया आणि आता आपण यामध्ये स्मॅश करून ठेवलेलं भरीत टाकून घेणार आहोत. आता भरीत सर्व फोडणीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. भरीत फोडणीमध्ये चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण त्याची पाच मिनिटांसाठी वाफ काढून घेणार आहोत. आता आपण त्यावर पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून घेत आहोत. पाच मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि आता आपलं भरीत तयार झालेलं आहे. ते पुन्हा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि तयार आहे आपलं गरमागरम झणझणीत चविष्ट, बघूनच खावंसं वाटेल असं vangyachbharit. भरीत म्हणजे घरगुती जेवणाचा राजा असतो. त्या थंडीमध्ये बाजरीच्या भाकरीसोबत भरतावर ताव मारा. त्यासाठी भरीत तुम्हाला अगोदर बनवावं लागेल. तर रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका झणझणीत आणि चविष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.